शेतकरी म्हणून ज्यांचं नाव आहे.
Hello hello.
या सामन्याचा टॉस सुरेश भार्गव साळवी यांच्या शुभ हस्ते उडवला जाणार आहे.
आदरणीय सुरेशजी साळवी यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला जातोय. हे क्षेत्र आपण बैलगाडी असू द्या, नांगरणी क्षेत्र असू द्या, पण खऱ्या अर्थानं या क्षेत्रामध्ये ज्यांनी चुरस आणण्याचं काम केलं, हे क्षेत्र ज्यांनी मोठं करण्याचं काम केलं, ते नाव आहे खेरशेत गावचे सन्माननीय सुरेशजी साळवी साहेब. त्यांचे शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेकीचा कौल केला जातोय आणि हा कौल झुकला जातोय तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या संघाच्या दरम्यान. जरा मित्रांनो टाळ्या वाजू. या नवीन जर्सीमध्ये अतिशय सुंदर देखणं रूप आलेलं आहे ते नवयुवक खेरशेत बाटलेवाडी या संघाला.
हॅलो. या ठिकाणी नवीन देणगीदार लाभले दर्शना दत्तात्रय बाटले. दर्शना दत्तात्रय बाटले कडून कैलासवासी रावजी लक्कू बाटले यांच्या स्मरणार्थ 502 रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही मंडळ त्यांचे आभारी आहोत. त्याचप्रमाणे सुरेश भार्गव साळवी यांच्याकडूनही आम्हाला 505 रुपयाची देणगी आलेली आहे. आम्ही मंडळ आभारी आहोत.
देवराज बने, धन्यवाद मोरे सरकार. प्रत्येकानं राधाकृष्ण मंदिराच्या या प्रांगणामध्ये चालणारा हा कार्यक्रम नवयुवक बाटलेवाडी आयोजित भव्य दिव्य या दिवसाच्या कबड्डी स्पर्धा ज्या संपन्न होत आहेत, या स्पर्धेसाठी येणाऱ्या प्रत्येक रसिक प्रेक्षकाचं, मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत असेल. प्रत्येकानं या देवालयासाठी, या देवाच्या चरणावरती नतमस्तक होण्यासाठी प्रत्येक येणाऱ्या भाविकांचं मनपूर्वक स्वागत केलं जात आहे. आपापल्या पद्धतीने देवासाठी देणगी देण्याचं काम प्रत्येकाचं चालू आहे. त्या सर्व भाविकांसाठी मनपूर्वक त्यांचं अंतकरणापासून स्वागत केलं जात आहे. पहिली चढाई आहे नवयुवक बाटलेवाडीकडून अक्षय आणि प्रत्युत्तर दाखल म्हणून या ठिकाणी चढाई करणार आहे तो देवराज बने. अत्यंत देखणी चढाई, प्रत्येक चढाईमध्ये हमखास गुण प्राप्त करण्यासाठी योग्य प्रकारचा हमला केलेला असतो तोच देवराज. विकीच्या बाजूनं जोरदार आक्रमण चढवतोय, मयूरच्या बाजूनं जोरदार या ठिकाणी तयारी दर्शवणारा हा देवराज बने. आणि समालोचन कक्षामधून मी सुनील शिकवण, माझ्या समेत ही स्पर्धा आरपार लढाई दाखवण्याचं काम करणारे आदरणीय योगेशजी कदम सर, डोरडायचं लेखन करणारे मिलिंद दादा, त्याचबरोबर या ठिकाणी गुणलेखनाची महत्वपूर्ण भूमिका अदा करणारे सुशांत पाटले आणि माझ्या समेत या ठिकाणी दिग्गज खेळाडूंचा भरणा आहे. यामध्ये माजी दिग्गज खेळाडू आदरणीय शांतारामजी कानू बाटले, ज्यांचं नाव मित्रांनो खूप मोठं आहे, या क्षेत्राला एक मोठं नाव करण्याची ज्यांनी संधी निर्माण करून दिली आणि नवयुवक बाटलेवाडीचं नाव सुवर्णाक्षरात लिहिलं अशी दोन्ही दिग्गज मंडळी, आदरणीय शांतारामजी कानू बाटले असतील, माझ्या समेत असणारे आदरणीय मंगेश दादा बाटले असतील आणि हजारो रसिक प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा नवयुवक बाटलेवाडीचा हा संपूर्ण खेमा खुश आहे, कारण बाटलेवाडीच्या ऐतिहासिक प्रांगणावरती सर्वांच्या मनपसंतीला उतरणारा आपला कबड्डीचा महासंग्राम या ठिकाणी संपन्न होतोय. विकीच्या बाजूला जोरदार आक्रमण. मित्रांनो, आपण पाहतोय मध्यरक्षकाला चकवण्यासाठी तयार असणारा देवराज आणि
यानंतर जो होणारा सामना 11वा सामना, जांगलदेव कुशिवडे वर्सेस शिवकृपा बनेवाडी. दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे, गणवेशासहित तयारीत राहायचं आहे. त्यानंतर
संजोग पाटल्यानं आरामात आदित्यला या ठिकाणी निश्चितच गारद केलेलं आहे आणि आता मात्र चढाईसाठी आहे तो देवराज.
त्यानंतर जो होणारा सामना आहे तो केदारनाथ आंबतखोल वर्सेस मानाई तलवडे.
रसिक प्रेक्षकांना मोरे मी सांगू इच्छितो, यानंतरचे सर्व सामने आपल्याला अत्यंत रोमहर्षक होणार, सर्वांची मनं जिंकणार. हो हो हो, विकी कित्येक वेळेला मित्रांनो आपण पाहिलंय बॅक होल्ड करताना आणि निश्चितच पुन्हा एकदा संजोग चढाईसाठी आहे. सचिन दादा थोडेसे नाराज आहेत मुंबई मंडळाचे, स्वाभाविक आहे, हा टॅकल व्हायला पाहिजे होता, पण पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 77 फुल ऑन संघावरती आपलं आक्रमण करताना आपण पाहतोय त्याला कॅच करण्याचं धाडस या ठिकाणी केलं जात आहे आणि मित्रांनो हा सक्सेस होतोय. एक गुण शिवकृपा आसुर्डे संघामध्ये जोडला जातोय. 3-1. दोन मजबूत संघ होऊ शकले असते निश्चितच नवयुवक खेळशेत बाटलेवाडी या संघाचे. दरम्यान आपली स्पर्धा सर्वांच्या मनपसंतीला उतरण्यासाठी 6 संघ दाखल झाले. त्या बाटलेवाडी नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकरांचं, त्याचबरोबर राधाकृष्ण मंदिर आणि रामनवमी उत्सवानिमित्तानं ही स्पर्धा जी संपन्न होते त्या संपूर्ण नवयुवक तरुणांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा एकदा देवराज मध्ये चढाईसाठी आहे. आता मात्र मयूर कोपरा रक्षक आहे, मध्यरक्षकासाठी सुद्धा बळी बदलली जाते. एक बजाव बळी उत्तम काम करते. दरम्यान देवराज मात्र गुण न घेता सुरक्षित आपल्या प्रांगणामध्ये दाखल. प्रत्युत्तर दाखल म्हणून एक उंचपुरा असा चढाईपटू आहे ज्याचं नाव आहे ऋषिकेश ऋषी. अतिशय उत्तम प्रकारची, पण या ठिकाणी सुबोध कोपरा रक्षक आहे. मित्रांनो, सुबोधचा चवडा अतिशय सतेज असतो, ज्याच्या चवड्या पकडमधून निसटणं खूप कठीण असतं. आणि यावेळेला देवराज पुन्हा एकदा आक्रमण जारी करण्यासाठी अक्षयवरती आपलं आक्रमण करतो का पाहायचंय. एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू लगातार पद्धतीनं आपलं आक्रमण तेज करताना आपण पाहतोय. दरम्यान लंच ब्रेक नंतरचा अत्यंत रोमहर्षक सामना नवयुवक खेरशेत बाटलेवाडी बी आणि शिवकृपा आसुर्डे बनेवाडी या दोन्ही संघादरम्यान खेळवला जातोय. आणि आता मात्र अक्षय बाटले चढाईसाठी आहे.
जोरदार आक्रमण करायचंय. मध्यरक्षकासाठी एक चांगली भूमिका निभावण्याचं काम करणारा नवयुग बाटलेवाडीचा एक मजबूत सितारा जो विरुद्ध संघावरती आपलं सुंदर असं सुरेख असं चढाईचं प्रदर्शन करताना दरम्यान एका कोपऱ्यामध्ये एक लालच निर्माण करतो, पकडण्यासाठी आमंत्रित करतोय, कोणालाही धाडस मात्र होत नाहीये. दरम्यान पुन्हा एकदा आपल्या मैदानात दाखल होतोय. Do or die साठी या वेळेला मात्र प्रशांत.
या ठिकाणी सुरेश
थर्ड रेडचा बाजार आणि मित्रांनो ज्याच्यावरती बोली लावली जाते असा प्रशांत उर्फ बाळ्या चढाईसाठी. आणि मित्रांनो धमाका, कडक खेळाचं सादरीकरण झालेलं आहे आणि या ठिकाणी 6 गुणांची बरसात. बाळ्याचा हा मात्र कडक खेळ आपण पाहिलेला आहे. चांगली तयारी
सुरेश साळवे यांचं इथे स्वागत झालेलं आहे. त्यानंतर अशोक डिके यांचे इथे गुलाबपुष्प देऊन स्वागत होईल. मी आनंद बाटले यांना विनंती करतो की त्यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत करायचं आहे.
आता मात्र चढाईसाठी देवराज आहे. नवीन
अशोक डिके यांचं इथे गुलाबपुष्प देऊन स्वागत झालंय. त्याचप्रमाणे मुकादम डिके यांना मी गणपत बाटलेंना विनंती करतो की त्यांचं इथे गुलाबपुष्प देऊन स्वागत करायचं आहे. या डिकेवाडीतील आम्हाला खास सहकार्य असतं. हा सभामंडप जेव्हा नव्हता तेव्हा त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं एका शब्दाखातर आणि या मंडळावर असलेल्या प्रेमाखातर आम्हाला चांगली मदत केलेली आहे पडत्या काळामध्ये.
एक गुण मिळतोय या ठिकाणी संजोगसाठी आणि आता मात्र देवराज पुन्हा एकदा चढाईसाठी आहे. 10-2 अशी परिस्थिती, लगभग पहिलं सत्र समाप्तीकडे वळतंय. मित्रांनो या ठिकाणी बाळाचा जबरदस्त धडाकेबाज असा आपण परफॉर्मन्स पाहिला ज्याच्या जोरावरती आपण पहिलं सत्र जवळजवळ 8 गुणांनी.
त्याचप्रमाणे कैलासवासी शंकर रामचंद्र बोटके यांच्या स्मरणार्थ अस्मिता अनंत बाटले वीजकडून 300 रुपये. अमिता अनंत बाटले हा कैलासवासी शंकर रामचंद्र बोटके यांच्या स्मरणार्थ अमिता अनंत बाटले वीजकडून 300 रुपये. त्याचप्रमाणे कविता अनिकेत बाटले 200 रुपये. सर्व देणगीदारांचे आम्ही मंडळ आभारी आहोत.
या ठिकाणी चढाईसाठी असणार आहे तो देवराज बने. समोर मात्र चॅलेंज दिलं जात आहे क्षेत्ररक्षणामधून, एक बचाव फळीमधून आणि पुन्हा एकदा मध्यरेषेच्या आसपास येतोय तो देवराज बने. 3-10 असं अंतर तोडायचंय. कोणता अव्वल दर्जाचा मोहरा उत्कृष्ट कामगिरी आपल्या संघासाठी करतो पाहायचंय. दरम्यान पुन्हा एकदा एक चांगलं क्षेत्ररक्षण आपण या ठिकाणी पाहतोय. एका बाजूला आपण पाहतोय आदरणीय तुकारामजी बने, प्रशांत यांचं उत्तम मार्गदर्शन, दत्ता बने असतील, ही संपूर्ण टीम आपल्या संघाला एक योग्य मार्गदर्शन देताना. विरुद्ध बाजूला आपण पाहतोय मुंबई मंडळाचे सन्माननीय सचिन दादा असतील, यांचं उत्तम मार्गदर्शन आपल्या नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाला लाभतंय. आणि ज्यांनी जर्सी तयार करण्यासाठी डोकं वापरलं त्या जर्सी मेकरसाठी खरंच या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद दिले जातात. एक उत्कृष्ट दर्जाची नवीन जर्सी या ठिकाणी आपल्या मुलांसाठी ज्यांनी दिलेली आहे त्यांचं मनपूर्वक स्वागत. दरम्यान पुन्हा एकदा आपण पाहतोय मयूर चढाईसाठी असणार आहे जर्सी क्रमांक 10. आदित्यच्या बाजूने जोरदार आक्रमण, निश्चितच गुण घ्यायचा आहे. या वेळेला मात्र रोहितच्या बाजूने जोरदार आक्रमण केलं जात आहे. रुपेश वरती हल्ला चढवला जात आहे. मध्यरक्षक या ठिकाणी प्रशांत वरती सुद्धा दबावाची खेळी केली जाते. आणि पुन्हा एकदा do or डायचं दर्शन घडवण्यासाठी बाळ्या, एक चालाकपूर्ण चढाई, एक चपळतेची चढाई आणि या वेळेला बाळ्या पुन्हा एकदा धमाका दाखवतोय. क्षेत्ररक्षण अप्रतिम होतं. पुन्हा बघूया या ठिकाणी 4 गुणांची कमाई, 3-14 अशी परिस्थिती निर्माण होते. दोरणाचा बजर वाजला तर करूया मरूची स्थिती निर्माण होते. आदित्यच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जाते मध्यरक्षकाकडून या ठिकाणी आपण पाहतोय. दरम्यान या ठिकाणी पुन्हा एकदा डॅश करण्यात यश मिळतंय. छोट्या मुलांना पाठीमागे घ्या. हॅलो, छोट्या मुलांना पाठीमागे घ्या.
जरा
छोट्या मुलांना मागे घ्या जरा. आणि
या ठिकाणी भोजन व्यवस्था झाल्यानंतर आता जवळजवळ 4 वाजून गेलेले आहेत. ज्या रसिक प्रेक्षक असतील किंवा खेळाडू असतील यांना चहाची तलब आली असेल तर कृपया चहाची व्यवस्था झालेली आहे. ज्यांना ज्यांना चहा घ्यायची असेल तर चहाच्या किटल्या ठेवलेल्या आहेत, आपण स्वतःहून चहा घ्यायची आहे. या ठिकाणी पांडुरंग हिरू बाटले यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ, हिरूरावजी बाटले यांच्या स्मरणार्थ इथे 2 दिवस मोफत चहाची व्यवस्था इथे केलेली आहे. आपण रसिक प्रेक्षकांनी याचा आस्वाद घ्यायचा आहे.
नवयुग बाटलेवाडी या संघाला जर सामना आपल्या बाजूने वळवायचा असेल तर 3 मिनिटं आणि 26 सेकंदामध्ये जवळजवळ या ठिकाणी 12 गुणांचं अंतर तोडायचं आहे. जोरदार आक्रमण करावं लागणार आहे. रुपेश मेळे चढाईसाठी असताना या गड्याला रोखणं गरजेचं आहे टॅकलसाठी. आणि यानंतरचा सामना कृपया दोन्ही संघ तयार असतील. जांगलदेव कुशिवडे, शिवकृपा बनेवाडी ए बी ताबडतोब मैदानात दाखल होतील दोन्ही संघ. 12व्या क्रमांकाचा सामना केदारनाथ आंबतखोल मानाई तळवडे ए असा होईल. रुपेश मैदानामध्ये दाखल होत असताना आपण पाहतोय पुन्हा एकदा चढाईसाठी असणार आहे तर या वेळेला अक्षय बाटले एक मोठा पराक्रम करणं गरजेचं आहे. रोशन डिकेच्या बाजूने आक्रमण आणि त्याला पुन्हा एकदा पकड होते. टाइमआउट स्वीकारलेले आहे. 2 मिनिटं आणि 37. ज्या बाळ्यानं आज कारनामा करून दाखवला तो बाळ्या पुन्हा एकदा एक गुण, अर्थात 3 गुणांची कमाई होतीये ती नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकडून शिवकृपा आसुर्डे बनेवाडी संघामध्ये. 2 मिनिट आणि 21 सेकंदाचा कालावधी. आता मात्र टाइम आउट स्वीकारला जातोय. रुपेश मेळे चढाईसाठी असणार आहे. उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे ज्याला थांबवणं गरजेचं आहे. बघूया या ठिकाणी मात्र त्याला थांबवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला जातो का? जोरदार आक्रमण चढवलं जातंय आणि पुन्हा एकदा चक्रव्यूहमध्ये बसवण्यासाठी तयार आहे तो संपूर्णपणे नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा हा चमू. दरम्यान जोरदार आक्रमणाच्या जोरावरती या ठिकाणी अक्षय एक गुण घेतोय. 1 मिनिट आणि 40 सेकंदाचा कालावधी बाकी असताना 4-19 अशी परिस्थिती. पुन्हा एकदा घेराव घातला जातो या गड्याला. निश्चितच एक जखडून ठेवण्यासाठी तयार आहे तो संपूर्ण चमू, कारण देवराज वरती मात्र या ठिकाणी निश्चितच चांगल्या प्रकारे प्रतिकार करावा लागेल. देवराज याला चांगला हल्ला करून एखादा गुण आपल्या बाजूला जोडावा लागेल. आणि आता मात्र या ठिकाणी संजोग आणि त्याच्या सहाय्यक खेळाडूकडून उत्तम चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण. रुपेश मेणे चढाईसाठी असणार आहे. विकी त्याचे सहाय्यक खेळाडू सर्वच उत्तेजित होऊन पुन्हा एकदा पकडण्यासाठी तयार होत आहेत ते रुपेश मेणे याला. बघूया एक उत्तम दर्जाचा हा चढाईपटू पुन्हा एकदा त्याला थांबवण्याचं काम केलं जातं का या ठिकाणी? निश्चितच टच केल्याचा दावा सक्सेस. लगभग शेवटचं 1 मिनिट बाकी असताना जर्सी क्रमांक 6 पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाचा खेळ करायचा आहे. खेळ मात्र जबरदस्त करून दाखवतोय. शेवटच्या क्षणापर्यंत दोन्ही कोपरे हलते ठेवण्याचं काम करतोय. आदित्यच्या सापळ्यामध्ये पुन्हा एकदा अडकला जातोय.
देवराज बने चढाईसाठी आहे आणि या चढाईमधून देवराजला गुण मिळतो का पाहायचंय. विकीच्या बाजूने जोरदार आक्रमण चढवलं जाते आणि विकी मात्र पुन्हा एकदा असफल होतोय.
ज्या संघाला पुकार दिला त्या संघाने गणवेशासहित तयार राहायचं आहे. चला लगेचच.
सामना क्रमांक 11, चांगलदेव कुशिवडे, शिवकृपा असुर्डे बनेवाडी बी. 2च मिनिटामध्ये आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. मैदानाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ येऊन थांबायचंय आणि हा सामना निर्विवाद वर्चस्व राखतोय शिवकृपा असुर्डे बनेवाडी ए संघ.